Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय, जसे की पतीच्या पेन्शनवर दुसऱ्या पत्नीचा अधिकार असतो का, याबद्दल संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. आता मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय सुनावला. दुसऱ्या पत्नीचा मृत व्यक्तीच्या निवृत्ती वेतनावर अधिकार असतो का, यावर सुनावणी झाली. यावेळी कोर्टाने सांगितलं, मान्य कोर्टाने सांगितलं की मृत व्यक्तीच्या निवृत्ती वेतनावर त्याच्या दुसऱ्या पत्नीचा हक्क असू शकत नाही. तर कायदेशीरपणे पहिल्या लग्नातून विभक्त म्हणजेच घटस्फोट न होता दुसरं लग्न केलं असेल तर दुसऱ्या पत्नीचा हक्क राहत नाही. आता न्यायमूर्तींच्या खंडपीठाने सोलापूर निवासी, काल्पनिक नाव आहे, श्यामल ताटे यांची याचिका फेटाळली. या याचिकेत पेन्शनचा लाभ देण्यास सरकारच्या नकाराला त्यांनी आव्हान दिले होते. आता माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ताटेचे पती महादेव सोलापूर जिल्हा कलेक्टर कार्यालयात शिपाई पदावर कार्यरत होते. आता त्यांचं एकोणीसशे शहाण्णव मध्ये निधन झालं होतं. महादेव यांनी दुसरं लग्न केलं तेव्हा ते विवाहित होते आधीच. आता महादेव याच्या पहिल्या पत्नीचं कर्करोगामुळे निधन झालं होतं. यानंतर त्यांच्या दुसऱ्या पत्नी ताटेने राज्य सरकारला पत्र लिहून महादेव यांची उर्वरित पेन्शन तिला देण्याची विनंती केली होती. आता बराच विचार विनिमय केल्यानंतर राज्य सरकारने ताटेकडून दोन हजार सात आणि दोन हजार चौदा दरम्यान आलेल्या याचिका फेटाळल्या. यानंतर ताटेंनी दोन हजार एकोणवीस मध्ये उच्च न्यायालयाचं दार ठोठावलं. त्यांनी सांगितलं की महादेवकडून त्यांना तीन मुलं असून समाजामध्ये या लग्नाबाबत माहिती आहे, त्यामुळे त्यांना पेन्शन मिळण्याचा अधिकार आहे. आता पहिल्या पत्नीच्या मृत्यूनंतर हा त्यांचा हक्क आहे. मात्र न्यायालयाच्या उच्चतम न्यायालयाच्या विविध निर्णयांचा हवाला देत आपला निर्णय सुनावला. न्यायालयाने सांगितलं की हिंदू विवाह अधिनियमाअंतर्गत म्हणजेच हिंदू मॅरेज ऍक्ट अंतर्गत जोपर्यंत पहिल्या लग्नातून कायदेशीरपणे विभक्त होत नाही तोपर्यंत दुसरं लग्न वैध मीन्स व्हॅलिड मानलं जात नाही. तर फ्रेंड्स, ही होती अतिशय महत्त्वाची न्यूज, जसे की बॉम्बे highcourt चा महत्त्वपूर्ण निर्णय की दुसऱ्या पत्नीला पेन्शनमध्ये हिस्सा असतो का, याबद्दल संपूर्ण माहिती. Thank you.